द्वारा संचालित.
झालं का तुमचं बोलणं? आता शांत बसायचं, अजिबात आपलं बोलायचं नाही.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शेंबा शिक्षण समितीद्वारा संचालित कृषी विद्यालय तथा एस व्ही एस कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज आपण सर्वजण शिक्षक दिन साजरा करण्यासाठी एकत्रित आलेलो आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्याप्रमाणे एका मातीच्या गोळ्याला सुंदर आकार देण्याचे काम एक कुंभार करतो, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनात त्याच्या आयुष्याला घडविणारे हे गुरुच असतात. म्हणून आज आपण आपल्या शाळेतील आपल्या गुरुजनांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित
प्रथम सौ एस ए कोलते मॅडम, मुख्याध्यापिका, कृषी विद्यालय शेंबा यांचे स्वागत करेल वर्ग पाचवीची विद्यार्थिनी प्रतीक्षा गणेश वानखेडे. प्रतीक्षा गणेश.
Shri G I Narkhede sir, पर्यवेक्षक, कृषी विद्यालय शेंबा यांचे स्वागत करेल सुपेश एकनाथ कोंडले.
Shri R D Passport sir यांचे स्वागत करेल वर्ग सहावी मधील विद्यार्थिनी प्रणाली संदीप वराडे.
Shri D P Sonawane sir यांचे स्वागत करेल वर्ग सहावीतील विद्यार्थी शिवम नारायण भोपळे.
आणि या छोटेखानी कार्यक्रमाला एक पालक प्रतिनिधी, त्याचबरोबर एक प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आदरणीय श्री नारखेडे साहेब, व्यव शाखा व्यवस्थापक, जनकल्याण नागरिक सहकारी पतसंस्था शाखा शेंबा यांचे स्वागत करेल गौरव कचवे.
आणि परत एकदा पालकांच्या वतीने एक पालक प्रतिनिधी म्हणून माननीय नारखेडे सरांना मी नारखेडे साहेबांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मुख्याध्यापिका सौ एस ए कोलते मॅडम यांचं स्वागत करावं.
त्यानंतर Shri G R G M Kolte sir यांचे sorry Shri V B Kharche sir यांचे स्वागत करेल वर्ग आठवी मधील विद्यार्थिनी गौरी सुभाष ढोल.
Shri V M Chavan sir यांचे स्वागत करेल वर्ग आठवीतील विद्यार्थी पियुष संदीप चौधरी.
त्यानंतर Shri S Shri S S Ambhore sir यांचे स्वागत करेल वर्ग आठवी मधील विद्यार्थी भावेश उमेश पैसोडे.
यानंतर श्री जी आर होती सर यांचे स्वागत करेल वर्ग सातवीतील विद्यार्थिनी तन्वी राजेंद्र जुनारे.
तन्वी रवींद्र जुनारे. Shri S S Patil sir यांचे स्वागत करेल वर्ग सातवीतील विद्यार्थी सम्यक सुनील खराटे.
Shri N R Varade sir यांचे स्वागत करेल वर्ग आठवीतील विद्यार्थिनी परी परमेश्वर कुटे.
त्यानंतर श्री बी बी जाधव सर यांचे स्वागत करेल वर्ग आठवीतील विद्यार्थी गुरुप्रसाद रामेश्वर वानखेडे.
यानंतर श्री जी पी किटे सर यांचे स्वागत करेल वर्ग आठवीतील विद्यार्थिनी उन्नती शिवाजी सरोदे.
Shri S Shri A S Bhope sir यांचे स्वागत करेल वर्ग नववीतील विद्यार्थिनी वैष्णवी गोपाल दांडगे.
Shri A S Shri A M Ingale sir यांचे स्वागत करेल वर्ग नववीतील विद्यार्थिनी अक्षरा गोपाल दांडगे.
सौ सी पी पाटील मॅडम यांचे स्वागत करेल वर्ग नववीतील विद्यार्थिनी साक्षी विठ्ठल दांडगे.
Shri K R Shri K R Rajput sir यांचे स्वागत करेल वर्ग नववीतील विद्यार्थिनी सोनाक्षी सतीश बोरकर.
सौ ए वाय गायकवाड मॅडम यांचे स्वागत करेल वर्ग नववीतील विद्यार्थी चिन्मय सारंगधर नारखेडे.
Shri L B Rabade sir यांचे स्वागत करेल वर्ग नववीतील विद्यार्थी सूरज सुरेश खराटे.
जनी सन्मान जीवन भावसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. धन्यवाद. त्यानंतर चिन्मय सारंगधर नारखेडे.
Good morning, dear principal ma'am, teacher staff, and all my dear friends. We all know that today is the special day of teachers. As we all know, teachers are our guideline. We should follow them. You may think that why is Teachers' Day celebrated of India? The day is the tribute to his significant contribution to education and uh, Dirghautume Sada, which asks for Goddess Saraswati blessing to ensure success in studies. Another shloka is Vidyadhanam Sarvadhana Pradhanam, means knowledge or Vidya is the most valuable wealth as it cannot be stolen, taken by kings, divided among brothers or become a burden, but rather it increases when shared. Other meaning is knowledge is the foremost wealth of all. At last but not the least, I would like to say that you may you may respect your teacher. Thank you. Have a nice day.
यानंतर येणार स्नेहल देवानंद हिवराळे.
आकाशात भरारी घेताना पक्ष्यांना पंख असावे लागतात. मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. विद्यार्थ्याला शिक्षण घेताना चांगला शिक्षक असावा लागतो. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतांपेक्षाही श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांना सर्वप्रथम प्रणाम. डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकारच आहेत. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनातला अंधार नाहीसा करतात. आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ आपल्याला देतात. जीवन कसे जगावे हे शिकवतात. आपल्यातील अपूर्णांना पूर्ण करतात. असे म्हणतात की पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते. त्याच्याजवळ फक्त दोनच अस्त्र असतात, एक त्याचे ज्ञान व दुसरे त्याचे शब्द. म्हणूनच असे म्हणतात, गुरुविना मिळे ज्ञान, ज्ञानाविना मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया. आपण चुकल्यावर शिक्षक रागवत जरी असतात तरी पाठीवर कौतुकाची थाप देणारेही तेच असतात. आपल्यापेक्षाही जास्त आपल्याला ओळखणारे शिक्षकच असतात. आपल्यातील उणीवा जाणून घेऊन त्या दूर करतात. आपल्यातील गुणांची पारख करून आपल्याला सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठी मार्गदर्शन करतात. आपल्या जीवनाला ज्ञानाच्या प्रकाशाने तेजोमय करतात. आपल्या आयुष्याचा कोरा कागद सुरेख नक्षीने सजवतात. शिक्षकांचा सहवास म्हणजे जणू काही रखरखत्या उन्हात छाया देणारी सावलीच असते. जीवनाचा खरा अर्थ आपल्याला शिक्षकांमुळेच कळतो आणि जीवनाला खरा अर्थ देणारे शिक्षकच शिक्षकच असतात. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की अज्ञानाच्या अंधारात दिशा दाखवली तुम्ही, अज्ञानाच्या अंधारात दिशा दाखवली तुम्ही, तुम्ही नसता गुरुजी तर घडलोच नसतो आम्ही, तुम्ही नसता गुरुजी तर घडलोच नसतो आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर येणार परी परमेश्वर कुटे.
अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखविला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखविला. आदरणीय मुख्याध्यापक, माननीय गुरुजन वर्ग, उपस्थित असलेले माझे सर्व मित्र. एकदा काय झाले, पांडवांचे व कौरवांचे गुरु द्रोणाचार्य तरी सरसर बाण आले. चालवणं शिकायचं आहे, पण आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला मात्र वेळ नसल्यामुळे तुम्ही धनुर्विद्या शिकवण्यास नकार दिला. त्यावेळेला खूप हिरमुसला झालो होतो मी. पण नंतर मी ठरवलं की शिकणार तर शिकणार तर तुमच्याकडेच. म्हणून मी काय केलं, जंगलात जंग आणि त्या मूर्तीच्या साक्षीने मी धनुर्विद्या शिकायला सुरुवात केली. जर काही चुकलं तर मी त्या मूर्तीला सांगत असे. आणि गंमत म्हणजे काय, मला पडलेल्या प्रश्नाचं उत्तरही त्या मूर्तीकडून कळत असे.
अशा रीतीने खूप प्रयत्न केले. खूप सराव केल्यानंतर मला धनुर्विद्या जमू लागली. मी सराव तसाच चालू ठेवला आणि एक वेळ अशी आली की मला तुमच्या आशीर्वादाने मला उत्तम धनुर्विद्या जमली. हे सगळं ऐकून द्रोणाचार्यांना आणि त्यांच्या शिष्यांना म्हणजे कौरवांना आणि पांडवांना विश्वासच बसला नाही. द्रोणाचार्यांनी त्याची परीक्षा घे घेण्यासाठी म्हणून म्हटलं, तू सोडलेल्या बाणां बाणांनी कुत्र्याचं तोंड बंद झालं तू म्हणतोस, पण हे प्रत्यक्ष बाण चालवताना आम्ही कुठं बघितलं? तेव्हा असं कर, अशी काही करामत कर आमच्यासमोर जी की ज्या करामतीने आम्हाला आम्हाला आश्चर्य वाटेल. ते ऐकून एकलव्याने गुरुजींना होकार दिला आणि ताबडतोब आपला धनुष्यबाण चालवायला सुरुवात केली. त्याने एक बाण सोडला. तो बाण अशा असा सोडला की आजूबाजूच्या फुलझाडांवरची फुलं एक एक करत त्या धनुष्यबाणामध्ये गेली आणि तो बाण गुरु द्रोणाचार्यांच्या मूर्तीच्या पायाजवळ जाऊन पडला. हे पाहिल्यानंतर मात्र त्यांना धन्य वाटले. ते कौरव पांडवांकडे पाहून म्हणाले.